The twenty-sixth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी मी हा मोठ्या जार आहे, म्हणजे बिसलरीच्या बॉटल असतात ना, या दहा दहा लिटरच्या, तर ते भरूनच ठेवत असते रात्रीच. कारण म्हणजे अशा मी चांगल्या पाण्याने नाही भरत त्या, जे आपलं फिल्टरचं आउटलेटचं पाणी निघतं ना, तर ते पाणी माझ्याकडे तीन जार आहेत बरोबर. माझा एक माठ वगैरे भरलं ना तर हे तीन जार त्याच्या आउटलेटच्या पाण्यात भरतात. तर म्हणून मग मी हे तिथं लावूनच ठेवत असते. मग सकाळी तेच पाणी मी सडा सड्यासाठी किंवा झाडांना देण्यासाठी वापरते. आणि म्हणजे एक जार इथं संपतो, एक पुढच्या गॅलरीत जिथे झाडं आहेत तिथे संपतो, आणि एक असंच लागतो दिवसभर काही ना काही. आणि किंवा खूपच उरलं तर मी सरळ टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये टाकून देत असते. म्हणजे जे चांगलं पाणी यूज करायचं त्या जागी मी हे यूज करत असते. तर आता इथं ना मी तर अमावस्येला वगैरे मी इथं पूजा करत असते ना दरवाजाची, तर ते स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे. आणि खूप धूळ येते सध्या उन्हाळ्यामुळे, म्हणजे सगळीकडे नुसती धूळ धूळ उठलेली असते. तर ते पण खूप धूळ धूळ पण मला दिसत होती दरवाजावरती, तर ते पण साफ करायचं होतं. म्हणून मग मी इथे एक ओला टिश्यू घेतला आणि त्याने मी सगळा दरवाजा क्लीन करून घेते. आंघोळ झालेली आहे, केस ओले होते म्हणून असेच बांधून दिलेले आहेत. आज हेअर वॉश केला होता मी. आणि त्यानंतर मला इथं ना एक स्पेशल वस्तू पण लावायची, खास त्याच्यासाठीच क्लिनिंग चालू आहे. तर ती स्पेशल वस्तू काय आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आता इथे कुंकवाचं ना खूप डेंजर असं चिकटून बसतं, त्याला खूपच मेहनतीने मला साफ करावं लागलं. मला असं वाटलं की निघेल लवकर, पण ते चिकट असं चिकटून बसलं होतं चांगलंच. आणि म्हणजे म्हटलं जाऊ दे चला, साफ तर करायचंच आहे म्हणून मग केलं मी ते साफ. आणि पूर्ण दरवाजा पण सोबतच साफ करून घेतला खालपर्यंत सगळे जी धूळ बसलेली होती. आणि येता जाता आपलं पाय वगैरे लागतात भिंतीला वगैरे, भि ह्याला दरवाजाला, किंवा हे असं पाणी वगैरे टाकलं ना झाडांना तर त्याचे पण शिंतोडे उडून येतात आणि त्याच्यासोबत माती पण उडून येते, तर त्याच्यामुळे डाग भरपूर पडलेलेच असतात. तर मी हे सगळं साफ करून घेतलं. बाहेर मला रांगोळी काढायची होती, पण पाणी ओलं होतं ना, मग म्हटलं ते सुकेपर्यंत दरवाजा पुसून होईल. आणि प दरवाजा पुसला तर एक स्पेशल वस्तू मला त्याला लावायची, पण ते ते पण <laughs> दरवाजा पण ओला होता. मग दरवाजा सुकेपर्यंत म्हटलं, मग ते सुकेपर्यंत म्हटलं बेसिंग क्लीन करून घ्यावं लगेचच, म्हणजे लगे हात कामं होऊन गेले ना सकाळी पटापटा, मग दिवसभर टेन्शन फ्री राहतं. आणि क्लिनिंगचं असं आहे ना, हे सकाळी सकाळीच बरं वाटतं, दुपारनंतर खूप बोर होतं. आणि आता तर उन्हाळा चालू आहे, खूपच बोर होतं आहे सध्या. आणि आळस पण असं आल्यासारखं होतं आहे, कामही करूशी वाटत नाहीत, पण काय करणार, जे रेग्युलर काम आहे ते तर करावेच लागतात.
तर मी अगोदर मिरर क्लीन करून घेतला आणि हँडवॉश आहे ना त्यानेच क्लीन करत असते मी, कारण तिथले तिथं ते बरं पडतं आणि मी म्हणजे पहिल्यापासून हँडवॉशनेच करते. तर आणि जे बेसिंग आहे ना खालचं तर ते हार्पिकने करत असते, त्याने डाग वगैरे निघतात, पण आज हँडवॉशनेच केलं आहे मी, कारण हार्पिक बाथरूममध्ये होतं ना, हो आंघोळीला गेलेले होते. मग मी म्हटलं ठीक आहे जाऊ द्या चला, ते त्यांना आवाज देऊन घेऊपर्यंत यानेच करून टाकावं म्हणून फास्ट यानेच करून टाकलं मी. आणि मिरर ना क्लीन केल्यानंतर इतकं छान दिसतं ना, त्यात बघतच राहावंसं वाटतं. तर कोणत्याही गोष्टी क्लीन केल्या ना त्यावेळेला त्या खूप सुंदर दिसतात. आणि आता ना मी मिरर तर झालं आहे, त्यानंतर आता इथलं सगळं सामान काढून घेतलं आणि इथं पण असं हँडवॉश टाकून घेतलं सगळीकडे घासण्यासाठी आणि ते पण आता घासायला घेतलं आहे. तर ह्याचं खराब होण्याचं कारण तसं काही नाही, बाकी तर काही नाही, आम्ही फक्त ब्रश वगैरे करायचं असेल तरच यूज करतो. आणि जेवण वगैरे झाल्यावर कधी कधी हे जेंट्स लोक तिथं हात धुतात म्हणून ते थोडंसं तेलकट होतं. आणि पिल्लूचं कसं असतं, दिवसभर कुठं काही हात भरला का स्टूल घेऊन येतो, उभा राहतो आणि हात धुत बसतो, त्याला ती मजा वाटते का काही, शेवटी आपल्यालाच यावं लागतं ते नळ बंद करावं लागतो. तर असं आहे, म्हणून ते होतंच रोज खराब थोडंफार. आणि धूळ खूप येते माझ्या घरात, म्हणजे सगळीकडून उघडेच आहे ना, सगळीकडून दरवाजे आहेत, त्यामुळे धूळ खूप येते आणि उजेड पण तेवढाच येतो, त्यामुळे <laughs> ते एक फ्रेश फ्रेश वाटतं उजेड आल्यामुळं. आणि हे ब्रशने ना खूप छान पटकन क्लीन करता येतं. तसं तर माझ्याकडं ऑल सरफेस क्लीनर आहे एट फिशचं, त्याने पण छान क्लीन करता येतं. मग मी कधी ह्याने कधी त्याने असं करत असते. तर जस जे हाताला येईल, जे वेळेवर अवेलेबल असेल, जवळ असेल त्या गोष्टीने मी क्लीन करत असते. असं काही नाही की टिपिकली ह्याच गोष्टीने किंवा त्याच गोष्टीने. तर आता इथं झालेलं आहे पूर्ण बेसिंग घासून आणि मी आता त्याला धुवून पण घेते. आणि तिथले तिथं बेसिंगचं असं असतं आणि तिथले तिथं नळ असतं ना, खूप छान मस्त क्लिनिंग करून होते. आणि बाकी मग कुठं करायची म्हणलं ना ते पाणी घेऊन जा करा असं होतं, म्हणून ही क्लिनिंग पटकन होत असते सकाळ सकाळ. आणि माझं बोरचं पाणी ना त्याच्यामुळं खाऱ्या पाण्याचे पण भरपूर डाग पडतात, म्हणून मग ती क्लिनिंग केलीच पाहिजे. नाही केली तर मग ते लगेच असे त्याला खार चढते आणि लगेच डाग दिसतात. आणि उन्हाळ्यामुळे तर लगेच ते सुकतं ना बोरचं पाणी, त्यामुळे ती खार लवकर जमा होते, म्हणजे ते क्षार असतात ना ते लवकर जमा होतात. तर असं आहे. तर इथं झालेलं आहे आता पूर्ण बेसिंग क्लीन करून. बेसिंग क्लीन करून झालं ना लगेचच मी जे हँडवॉश असते ना त्याची पण बॉटल क्लीन करून ठेवत असते. म्हणजे किती नाही म्हणलं ना थोडंसं का होईना आपण हँडवॉश हातात घेतलं ना तर ते असं गळून त्याच्यावर ओघळतं आणि मग ते चिकट चिकट होतं आणि त्याच्यावरच धूळ बसते मग परत. म्हणून मग मी ते हँडवॉशची बॉटल क्लीन करून घेते. ब्रश पण स्वच्छ धुवून मी लगेचच त्या ब्रशच्या स्टँडमध्ये ठेवल्यानंतर हात वगैरे धुवून घेतला आणि अशा पद्धतीने बेसिंग पण क्लीन करून झालं. बेसिंग क्लीन करून झालं ना लगेचच शेजारी मी वॉलवर दोन तीन मनी प्लांटचे छोटेसे असे पाण्यात ठेवलेले आहेत ना प्लांट्स, तर त्यांना त्यांचं पण पाणी चेंज करून घेत असते सकाळी सकाळी लगेचच, म्हणजे मग दिवसभर टेन्शन राहत नाही. आणि म्हणजे असं एरवी तर ना दोन तीन दिवसाला एकदा पाणी चेंज केलं तरी चालतं, पण उन्हाळ्याचं ना त्याला रोजच पाणी चेंज करावं लागतं, कारण पाणी आटतं पण आणि त्यातले मे बी मिनरल्स काही कमी होत असतील, त्यामुळे लगेच जर नाही जर एक दिवस जरी गॅप दिला ना की लगेच ते असे पानं सुकल्यासारखे दिसतात. तर असं आहे ते प्ला प्लांट्सचं, मनी प्लांट्सचं. आणि मागच्या वर्षी तर माझ्याकडे भरपूर होते, नंतर मग मी ते सगळे मातीत लावून दिले, कारण ते ना एक टिपिकल लिमिट असते पाण्यात वाढायची, पण त्याची पाण्यात ते थोडक्यात थोडेच वाढतात, खूप जास्त वाढत नाहीत. आता हे मला जर वाटले ना हे आता वाढणार नाही, तर हे सगळे मग मी मातीत ट्रान्सफर करून देईन आणि मग मातीच्या ह्याच्यात जे काही मोठे मोठे निघालेले आहेत ना तर त्यातून कटिंग काढून असे ठेवून देईन. हे फक्त शोसाठीच ठेवलेले आहे, ह्याला काही वाढत हो वाढ होतच नाही छोट्या ह्याच्यात, कारण त्यांना म्हणजे छोट्या ह्याच्यात तरी किती वाढणार ना ते. म्हणून मग मी ना यावर्षी म्हणजे आता खूप दिवस झालं मी ते मा मातीत ट्रान्सफर केल्यापासून दोन तीनच ठेवलेत आणि आता हे एवढेच करते आणि किचनमध्ये आहेत तेवढेच, जास्त काही आता ठेवलेच नाही. नाही तर पहिलं हॉलमध्ये पण खूप जास्त होते आणि खूप सुंदर पण दिसायचे ते ॲक्च्युली. आणि झाडांनी घराची शोभा जितकी वाढते ना तितकी कशानेच वाढत नाही असं मला तरी वाटतं. आणि इथं ना हे असे शेल्फ लावून घेतलेले आहेत ना मी, त्याच्यावरती मी ते ठेवले ठेवलेलं आहे. आणि ते ओमचं जे आहे ना ते ना मला वरती लावायचं आहे ॲक्च्युली, पण त्याला ना खिळा ठोकून घ्यावा लागेल, म्हणून मग ते तसंच ठेवलं आहे तोपर्यंत त्या शेल्फवर. आणि इकडच्या शेल्फचं पण मी अशी ही हँगिंग शेल्फ आहे ना ती इथं लावलेली आहे. तिथं पण मी हे एक पिल्लूचा कप होता ॲक्च्युली आणि त्यात मी लावते, आता तो पित नाही त्यामध्ये पाणी, म्हणून मग मी त्यामध्येच ते लावले. आणि आता ना मी तुम्हाला सांगितलं तर मला एक छान गोष्ट इथे लावायची म्हणून मी ते क्लीन केलं, तर दरवाजा पण सुकला होता. आणि मग मी इथे ना ते प्लास्टिकचं माझ्याकडं हुक आहे तर ते लावती आहे, तर त्या हुकला मला एक गोष्ट अडकवायची आहे, तर त्यासाठी तर सांगूनच टाकते आता मी ना घरच्या घरीच तुम्हाला इथं साईडला दिसत असेल जे इव्हिल आयचं Lippan art असतं ना ते बनवलं आहे. तर मी ते कालच बनवून ठेवलं होतं आणि ते इथं ल लटकून ठेवलं होतं तोपर्यंत मला हे सगळं सकाळी सकाळीच लावायचं होतं ना, म्हणून मग मी तोपर्यंत तिथं ठेवलं आणि म्हटलं आज सकाळी सगळं क्लिनिंग करून हे इथं लावून द्यावं. आणि इतकं सुंदर वाटतंय ना ते ॲक्च्युली दरवाजाला लावल्यानंतर, आणि खूप छान हँग झालं आहे ते आणि सुन म्हणजे त्याचा लुक पण सुंदर येतो आहे आणि म्हणजे सगळंच ओव्हरऑल छान वाटतंय. बाहेर सगळी ग्रीनरी, मध्ये दरवाजा उघडला ना ते लिप्पन आर्टचं ते इव्हिल आयचे कलर्स आणि शेजारीच ही परत ग्रीनरी, आणि इथे पण छो थोडेफार शो पीसेस आहेत माझे, तर ते पण खूप सुंदर वाटतंय. आणि हे कसं बनवलं आहे ते मी तुम्हाला पुढे शेअर करतेच, मी हे घरच्या घरीच कसं बनवलं आहे ते.
तर चला पाहूया हे कसं बनवलं. तुम्हाला जर करायचं असेल तर मग तुम्ही पण करू शकता. तर अगदी म्हणजे झिरो रुपयामध्ये झाले असं म्हणू शकतो आपण. तर झिरो तर नाही म्हणता यायचं, त्याला मोल्डेड क्ले लागला एक पूर्ण, म्हणजे पंचवीस रुपयांचं मोल्डेड क्ले लागला आहे, बाकी काहीच नाही लागलं. बाकी तर सगळं घरातच अवेलेबल होतं, म्हणजे मिरर्स आणि हे कलर्स. आणि हे जे कार्डबोर्ड आहे ना, हे पण ना वेस्ट म्हणजे नाही का आपण केक वगैरे आणतो त्याचं कार्डबोर्ड आहे, तर त्याचंच कार्डबोर्ड. आणि ते पुढं मी जे लावलेले होते ना आर्ट, ते पण मी ह्या केकच्याच कार्डबोर्डवर केलेले होते आणि हे पण मी त्याच्यावरच करते. तर अगोदर मी अशा तीन सर्कल त्यामध्ये ड्रॉ करून घेतले आणि एकूण चार सर्कलचं ते असतं. तर शेवटचा सर्कल ऑलरेडी समजा आता ड्रॉ केलेला असल्यासारखाच आहे आणि मध्ये मी तीन सर्कल ड्रॉ केले, त्याला असं ग्लू लावून घेतला आणि मोल्डेड क्लेपासून ह्याची अशी रोल करून घेतला आणि त्याची अशी काय म्हणतात एक तार टाईप बनवायचं असं हे करून पिळवून पिळवून म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण हे करत नाही का शेंगोळे वगैरे करतो तशा टाईपमध्ये करून घेतलं आणि ते असं मस्त त्या गोल आकारात बसल अशा पद्धतीने चिटकवलं. आणि त्यानंतर पण मी त्याला खूप छान असा आकार देण्याचा प्रयत्न केला आहे आणि मस्त असं आकार दिला आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या तिन्हींचं पण करून घ्यायचं, म्हणजे तिन्ही आता हे एक तर झालं आहे, त्याच्यानंतर वरचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरचं, आणि सगळ्यात शेवटीसुद्धा त्याला आउटलाईन म्हणून हे असं करायचं, म्हणजे चारच करावे लागतील अशा कॉईल टाईप. आणि त्यानंतर आता मी कलर देते, तर मध्ये ब्लॅक कलर आहे, तर कोणत्या पण इव्हिल आयचं तुम्ही चित्र बघितलं तर मध्ये ब्लॅक कलर असतो, त्यानंतर मग आकाशी म्हणजे स्काय ब्ल्यू कलर आहे, त्यानंतर व्हाईट आणि त्यानंतर निळा कलर. तर हे Evil eye आपल्या दरवाजाला घराला लावलं ना तर वाईट नजरेपासून किंवा नजर लागत नाही, किंवा ज्यांची वाईट नजर असते तर ती नजर लागत नाही, किंवा जे काही आपलं निगेटिव्हिटी वगैरे ते येत नाही आपल्या घरात, म्हणून हे लावायचं असतं. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहत पण असाल, ब्रेसलेट वगैरे पण असतात ह्याचे, खूप काही काही असतं ह्याचं. इवन आता तर याचे ना तोरणसुद्धा निघालेले आहेत. तर मग मी त्यामुळेच केलं. तर तसं तर मला उशीरच झाला आहे, मी खूप दिवसांपूर्वीपासून विचार करून ठेवलेला आहे, पण ते काय म्हणतात ना, एखाद्या गोष्टीचा मुहूर्त लागायचा तेव्हाच लागतो, तर तसंच काही झालेलं आहे. म्हणून मग हे आज शेवटी मुहूर्त लागला याला आणि मी आता बनवलं आहे ते. आणि मध्ये ब्लॅक कलर आणि त्याच्या ते जी कॉईल आहे ना त्याच्यानंतरची, त्याला पण मी पूर्ण असं लावून घेते, म्हणजे जेणेकरून नाही का म्हणजे ते छान दिसेल, असं कुठंही असं फट वगैरे दिसणार नाही किंवा कुठेही असं जागा मोकळी दिसणार नाही. ह्या दृष्टीने मी सगळीकडं छान लावून घेते.
ब्लॅक कलर लावल्यानंतर ना त्याच्यानंतर ॲक्च्युली स्काय ब्ल्यू कलरचा राऊंड आहे, पण मी अगोदर व्हाईट कलरचा राऊंड करायला घेतला, कारण का म्हटलं मी जे ब्लॅक कलर आहे ना तो थोडा अजून ओला आहे आणि त्याच्या शेजारी मग तो स्काय ब्ल्यू करायला घेतला ना ते तर ते खूप असं मिक्स होऊन काहीतरी वेगळंच बनल, म्हणून मग मी काय केलं अगोदर व्हाईट करायला घेतला आणि व्हाईट पूर्ण करून झालं ना मग मी पंधरा वीस मिनिटांचा गॅप घेतला, म्हणजे हे दोन्ही कलर सुकेपर्यंत, आणि मग त्यानंतर स्काय ब्ल्यू आणि लास्टवाला ब्ल्यू करून घेतला. तर म्हणजे जेणेकरून ते एकमेकांमध्ये मिक्स पण नाही झाले कलर आणि एकमेकांवर त्यांचे डाग पण नाही पडले. तर माझ्याकडनं ॲक्रेलिक कलरमध्ये स्काय ब्ल्यू कलरच नव्हता, तर मग मी एक जुगाड केला ह्याच्यातसुद्धा. मी ना काय केलं, जो ब्लू आहे ना डार्क ब्लू, तो एकदम थोडासा घेतला आणि त्यामध्ये व्हाईट जास्त घेतला आणि मिक्स करून मी ह्याला दिला. आणि नंतर तो इतका छान टर्न आउट झाला ना, म्हणजे खूप सुंदर दिसत होता ते आकाशी कलर, वाटतही नव्हता मी तो मिक्स करून घेतला. आणि जसा मला शेड हवा होता ना तसाच शेड त्याचा बनला. आणि नंतर ना त्याच्यानंतरची जी कॉईल आहे ना ती आता मी कसं केलं, ब्लॅकमध्ये घेतला, त्याच्यानंतरची कॉईल पण ब्लॅकच केली, मग स्काय ब्लूमध्ये घेतला, त्याच्यानंतरची कॉईल पण स्काय ब्लूच घेतली, आणि व्हाईटमध्ये घेतला ना तर मग त्याच्यानंतरची कॉईल पण व्हाईट घेतली, असं केलेलं आहे. आणि शेवट आता मी ना ब्ल्यू कलर करून घेतला सगळ्याला. आणि ब्ल्यू कलर कलर करून घेतल्यानंतर तर ना तो इतका छान दिसत होता ना, असं वाटत होतं अशाला असंच नेऊन लावावं की काय, तर इतकं सुंदर दिसत होता, तुम्ही पाहू शकता. आणि त्यातला मला ब्लू कलर खूप जास्त आवडला, खूप सुंदर दिसत होता. आणि तसंही माझं ब्लू कलर खूप फेवरेट आहे, मला खूप आवडतो, साड्यांमध्ये असू द्या नाहीतर कशामध्ये पण असू द्या, तर खूप छान वाटतो. कलर वगैरे करून झाला, आता मी त्याला ना मिरर वर्क केलं आणि पूर्ण मिरर वर्क केल्यानंतर हे आपलं Evil eye काय म्हणतात Lippan art असं दिसतंय. तर मी मिरर वर्कचा व्हिडिओ नाही शेअर केला, कारण म्हटलं मी याच्या अगोदर पण खूप वेळा मिरर वर्कचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे मग नाही केला. आणि खूप वेळ पण लागतो आणि स्टोरेज पण खूप लागतं, आणि तुम्हाला तर माहिती आहे आयफोनला स्टोरेज किती कमी असतं, मला स्टोरेजचा खूप इश्यू येतो आहे सध्या, म्हणून माझे व्हिडिओ पण असे छोटे छोटे येत आहेत सध्या. तर अशा पद्धतीने झालेलं आहे मिरर वर्कमध्ये मी एक चंद्रकोर लावली आहे आणि त्याच्यावरती ना असं लीफ शेपचं मिरर लावलं आहे, तर त्याने ना दिव्याचा लूक आला आहे असा. आणि मी फक्त एकच मिरर लाग लावणार होते लीफ शेपचाच, म्हणजे फक्त असा डोळ्यासारखं ते दिसेल, पण मग नंतर म्हटलं चंद्रकोर लावल्यानंतर ते दि दिव्यासारखं दिसेल तर छान दिसतंय. आणि त्यानंतर मी हे सगळे मिरर व मिरर चिटकवताना ते थोडंफार ग्लूचे डाग पडतात ना, तर ते मी ओल्या टिश्यूने क्लीन करून घेतले आणि सगळंच क्लीन करून घेतलं. मग त्यानंतर तर खूप सुंदर दिसत होतं हे. आणि त्याच्यावर ना थोडीशी ते वरच्या लाईट्स अशा चमकतायत, पण मी उचलून अशी सा त्याची डायरेक्शन चेंज करून दाखवली ना, तुम्ही पाहू शकताय किती सुंदर दिसतंय ना. अगोदर तर तुम्ही पाहिलं दरवाजाला लावल्यानंतर ते किती सुंदर दिसत होतं. तर अशा पद्धतीने हे केलेलं आहे मी आजचं Lippan art.
Evil eye Lippan art. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हे इव्हिल आयचं काय म्हणतात Lippan art तुम्हाला आवडलं असेल तर ते पण तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मागे मी असं दोरा चिटकवला आहे त्याला थोडासा फेविक्विकच्या साह्याने लटकवण्यासाठी. आणि मी तोपर्यंत मी तर किचनच्या दरवाजाला लटकून बघितलं, जिथं ऑलरेडी हुक होतं ना मग त्या हुकला लटकवून बघितलं. माझं असं आहे ना, मी कोणती गोष्ट केली ना ती लगेच अशी यूज करून बघत असते, कशी वाटते कशी वाटते. तर हे अशा पद्धतीने झालेलं आहे. जर आवडलं असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा. तर चला भेटूया पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.